नमस्कार सगळेच आदरणीय, नमस्कार तुम्हाला. बाबा, छान वाटत असेल ना मुलाचा असा सोहळा पाहताना? उदय, अभिनंदन. आणि हे न संपणारं काम आहे, त्यामुळे अव्याहतपणे तुला ते करतच राहावं लागणार. मग चौथी, पाचवी, सहावी, सातवी टर्म त्या चालूच राहतील. सरते शेवटी तू कोण, कुठल्या पक्षाचा, काय याला आम्ही ओळखत नाही. तू आमच्यासाठी काय करतोस हे महत्त्वाचं. त्यातलं सातत्य तू टिकवलंस तर तू मग काय, आमची मुलंसुद्धा तुलाच मतं देतील, त्यांची मुलंसुद्धा तुलाच मतं देतील. सरते शेवटी काय होतं की आजपर्यंत मला कोणी जात धर्म विचारला नाही. त्याचं कारण माझी जात कलावंताची आहे. मला जितकं छान काहीतरी करता येईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करणार. आणि जोपर्यंत तुम्हाला ते आवडत राहील तोपर्यंत तुम्ही ह्या थिएटरमध्ये मला पाहायला येणार. ए बाळा, तू इकडे होणार आहे, तू असा हो, मला लोकं सगळी दिसली पाहिजेत. नाही तर हे घेऊ का मी तिकडं?
थांबा, तुम्ही तुम्ही तुम्ही.
माझं भाषण आहे, मलाच घेऊ दे. किती वेळ पाहणार तुम्ही ते? नाही का? 50 वर्ष होऊन गेली मला नाटका सिनेमात काम करत असताना. उदय, 50 वर्ष माझ्या ह्या चेहऱ्याने आणि माझ्या ह्या स्वभावासकट मी इथं टिकून राहणं. स्वभाव अतिशय विचित्र आहे, तिरसट आहे, रागावतो, बोलतो. पण मला असं वाटतं नट म्हणून मी ज्यावेळी इथे येतो त्यावेळी मी माझा जीव ओतायचा असतो. ratnagiri हे माझं आजोळ आहे, आई इथली आहे. आई खूप शिव्या द्यायची, ती कदाचित सवय मला लागली असेल. मी सांगतो माझी मदर टंग आहे. <laughs> गंमत कशी होते की ज्यावेळी तू सुरुवात केलीस इथे राजकारणी म्हणून, त्यावेळी नेमकं काय करायचं हे आपल्याला कल्पना नसते रे. नाटकात आलो, आमच्या नशिबानं आम्हाला आजूबाजूला विजयाबाई, अरविंद देशपांडे, सुलभा देशपांडे, रमाकांत देशपांडे अशी मंडळी मिळाली. त्यामुळे तिथे काम करत असताना आम्हाला काहीच माहिती नसतं. आम्ही आपलं कोण त्यांचं बोट धरून चालायला लागलो. कुठल्या तरी नकळत्या क्षणी त्यांनी त्यांचं बोट काढून घेतलं. आम्हाला माहिती नाही आम्ही कधी चालायला लागलो. पण ही फार मोठी दिग्गज मंडळी होती.
तसं तुला मला माहिती नाही तुझ्या वाट्याला कोण आले, पण निश्चितपणे छान मंडळी आली असणार. वडील होते, त्यांचे संस्कार होते, आजूबाजूला अशी थोर मंडळी होती. पण हे सातत्य आहे. तुला काही कोणी गुळ खोबरं दिलं नव्हतं, ये रे बाबा राजकारणी हो म्हणून, नाही का? मी त्याला पहिलं सांगितलं, बाबा अहवाल जर प्रसिद्ध करत असतील, त्यातली जर एक खोटी गोष्ट आढळली ना तर मी जाहीररित्या बोलेन त्याच्याबद्दल, ते चालत असेल तर मला बोलव. आणि म्हणून त्यांनी तो म्हणला मी ती फीत केली ती तेवढ्यासाठी. वास्तविक खरं सांगतो उदय, असा अहवाल सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील प्रत्येकानं द्यायला पाहिजे. आम्हाला कळायला पाहिजे ना तुम्ही काय केलं. विरोधी पक्षाला सुद्धा आम्ही मतं दिली म्हणून ते विरोधी पक्षामध्ये बसले ना. त्यामुळे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे की तुम्ही काय केलं. हे उदय पर्वापुरतं मर्यादित राहता कामा नये, प्रत्येकाने. कारण सरते शेवटी तुम्ही आमच्यासाठी आहात रे. आणि पुन्हा तुला कोणी जरी साहेब बोलणार असेल ना तर त्यांना आवर्जून सांग, साहेब बोलू नका. साहेब म्हटल्यानंतर तुमच्यातलं जे अंतर वाढत जातं ना, माझ्या अंगावर कायमच सुरगळलेले कपडे असतात. नाही तू स्टारचे घालायला हरकत नाही, पण मला एवढ्यासाठी की मी कुठे शेतकरी मंडळींना भेटायला गेल्यानंतर सरळ येऊन ते मिठी मारू शकतात. माझे कपडे चुरगळतील, ह्याला डाग लागेल असं त्यांना वाटत नाही. त्याचं कारण मी त्यांच्यासारखा असतो म्हणून. तुम्हाला ते अंतर ठेवायचं आहे का, तर ते ठेवू नका. माझ्या मते साहेब ही उपाधी काढूनच टाकायची. साहेब गेला कधीच आपला, 47 साली गेला साहेब. आता आपण श्री आहोत, माननीय आहोत, आदरणीय आहोत, आणि तो तुम्हाला निर्माण करणं फार सोपं आहे बरं का. आणि ते केवळ तुम्ही कामातून. ratnagiri मध्ये अशा प्रकारचं थिएटर, मी तुम्हाला खरं सांगतो, मगाशी आल्यानंतर मी तिथून पाहत होतो, इतका अप्रतिम थिएटर आहे, असं वाटतं की नाही चला आता पुरुषच्या नाटकाचा प्रयोग सुरू करावा. अजून काय लागतं आम्हाला? तुम्हाला खरं सांगतो, नाटक सुरू झाल्यानंतर इथे सगळा काळोख पसरलेला असतो आणि त्या काळोखामध्ये आम्ही आमची सुखं शोधत असतो. तशी ही जी मंडळी आहेत ही तुमच्याकडे पाहून आमची सुखं शोधत असतात त्यांची, ती तुमची जबाबदारी आहे. कधीही तुला कोणीही तुझ्या जवळ आल्यानंतर तुला बॉडीगार्डची कधीही गरज लागता कामा नये आयुष्यात. हे तुझे बॉडीगार्ड सगळे. कधीही मला कधी वाटलं नाही मी चिडलो तिरसटलो का एखादा कोणी काही अतिशय विचित्र वागला तर एखादी मी टपलीही मारतो. कशाला लागतात तुम्हाला बॉडीगार्ड? हे काय चाललंय? आमचे प्रतिनिधी आहात ना तुम्ही, आम्हाला लोटणार का तुम्ही असे दूर?
तुमच्या नावानं आमचं बोट सुहागन होतं ना, <laughs> इथं टिळा लावतो तुमच्या नावानं, हां व्हा बाजूला. बरं, काय काय वेळ काय होतं, कोण कुठल्याच, आम्ही सव्वाशेड इथे बसलेलो, हे नवरे कोणाबरोबर पळून जातात. <laughs> आम्ही कशाला लावलं गंध तुमच्या नावानं. पण ही जी आहे ही राजकीय शोकांतिका आहे, त्यातला विनोद अलायदा. खरंच वाईट वाटतं मनामध्ये आमच्या काय, आम्ही काय ठरवतो आणि तुम्ही काय करता. आमच्या मॅन्डेटला काही अर्थ आहे की नाही? हा राजकीय मंच नव्हे, तिथे मी त्याची वाच्यताही करू नये. राजकीय पक्षातली सगळ्या पक्षातले सगळेच माझे मित्र आहेत आणि त्याचं कारण आजपर्यंत कुणाकडेही काहीही मागितलं नाही. मैत्री टिकून आहे. ज्या दिवशी तुझ्याकडे काहीतरी मागेन त्या दिवशी ती मैत्री संपेल. काय कमी दिलंय देवानं? 50 वर्ष जीवापाड प्रेम केलं तुम्ही, अजून काय लागतं आम्हाला? 2 वेळच्या जेवणाची भ्रांत होती, आता इतकं दिलेलं आहे की ते परत द्यायला पाहिजे. माझा मुलगा आलेला आहे, गणेशसुद्धा माझा मुलगाच, मल्हार आलाय. मल्हारला म्हटलं तुला केवढं जेवढं लागेल तेवढं तू ठेव, बाकीचं समाजाने आपल्याला दिलेलं आहे ते देऊन टाकायचं त्यांना. सरते शेवटी 12 मण लाकडं म्हणजे तेवढीच लागणार, त्याच्या पलीकडे लागणार नाहीत. जाळताना सुक्या लाकडामध्ये जाळा, ओल्या जाळलं तर धूर येईल, जमणाऱ्या लोकांच्या डोळ्यातून पाणी येईल, माझा गैरसमज होणार जाळताना माझ्यासाठी रडतायत, तो नको. नाही खरं, मेल्यानंतर आनंद आहे, आई वडिलांना भेटता येईल, मित्रमंडळीला भेटायचं म्हणजे नरकात सुद्धा जावं लागेल. आम्ही सगळे त्यातलेच आहोत. नेमकं वर्मावर बोट ठेवायचं, हसणं, नाठाळपणा हा आपला स्थायी भाव. कुठलीही गोष्ट आपण ज्यावेळी कोणाच्या समोर गळी उतरवताना मांडत असताना दोन चार छान गोष्टी हसले बोलले, पुन्हा पुढे काय तुमच्या मनातलं आहे ते बोलून टाकायचं. जातीय सलोखा हा तुम्ही नाही टिकवणार तर कोण टिकवणार? मी मुसलमान आहे किंवा मी हिंदू आहे किंवा मी ख्रिश्चन आहे, हा माझा काही गुन्हा आहे का रे? मला नाही कधी आजपर्यंत आठवलं किंवा माहिती आहे की ratnagiri मध्ये कुठे काहीतरी असं काही झालं. त्याचं कारण इथली माणसं पहिल्यांदा माणूस आहे.
मला माझ्या पद्धतीनं, मी आईला माझं सगळं लहानपण मुसलमानांमध्ये गेलं. मुरुड जंजिराला आम्ही मियामद यांच्या घरात राहत होतो. त्यांच्या दोन बायका होत्या, नजीरा आणि अनवरी. अनवरीची दोन मुलं, दिलशाद आणि सैफुल. नजीराची दोन, शगुप्ता, बाबला. आधीच एक मुलगा होता लियाकत म्हणून. आम्ही लहानपणाचे त्यांच्यातच वाढलोच तसे. एकमेकाच्या सणांमध्ये आम्ही कायम एकत्र होतो. कधी माहिती नाही, त्यावेळी ताबूतमध्ये पण नाचवायचं ना ताबूत आमच्या इथं, तर मला माहिती नाही हा सण आहे तो त्यातला मातम आहे का आहे, मला काही कळायचं नाही. आम्ही लहान होतो एकदम. मग तो लियाकत तो मोठे, पूर्वी ते असे बिस्किटाचे डबे मिळायचे ग्लुकोजच्या, ते पत्र्याचे, आणि ते घेऊन आणि ढाकूमकूम ढाकूमकूम असं वाजवायचं आणि आम्ही नाचत बसायचो. सगळं सहावीपर्यंत आयुष्य गेलं माझं तसं मुसलमानांमध्ये. आईला एक दिवस मी विचारलं होतं की आपल्या आणि मुसलमानात काय फरक आहे, त्यांना मुसलमान का म्हणतात, आपण हिंदू कसं आहे? ते म्हणले काय नाही, दोघांची नमस्कार करण्याची पद्धत फक्त वेगळी आहे, आपण अशी करतो ते असे करतात. अजून काय संस्कार लागतात तुम्हाला? काही गरज लागत नाही. मी कधीही तुमच्यापेक्षा मोठा नव्हतो आणि मी कधीही तुमच्यापेक्षा लहान नसणार, ही वृत्ती ठेवली तर फार सोपं आहे. मेडिकल कॉलेज काढतोस, इथल्या मुलांना इथे इंजिनिअरिंगचं कॉलेज मिळतं, अजून काय लागतं? ratnagiri एक कसं गाव होतं मला माहिती आहे ना. मी 50 वर्षापूर्वी कारकीर्द सुरू केली आम्ही, ज्यावेळी नुसत्या STमधून असे भटकत फिरायचो, आज ह्या गावाला, मग उद्या त्या गावाला, मग आता कुठे चिपळूणला, मग चिपळूण कुठं, मग गुहागरला, असे प्रयोग करत फिरायचो. 50 रुपये मिळायचे एका प्रयोगाचं, खूप होते 50 रुपये. 150 रुपयामध्ये राशन भरलं जायचं महिन्याचं आमच्या 4 लोकांचं. पैशाला किंमत होती, त्यापेक्षा माणसांना जास्त होती. आज आम्ही पटकन कोणतरी राजकारणी म्हणतो आणि आम्ही एकमेकाचे गचांड धरतो. त्यांचं काही चूक नाही, ते मतलबी असतील. आम्हाला कळत नाही का? आम्हाला अक्कल नाही का? आम्ही आमचे आरशे फोडले का घरातले? ते नाही आपण पाहत. नुसतं कोणाला तरी नावं ठेवण्याचा काही आपल्याला अधिकार नाही. 4 कोणतरी टाळके असतात, ती भडकवतात तुम्हाला, फुली मारा त्याच्यावर. आपल्याला एकत्रच राहायचं आणि आपण एकत्रच राहणार आणि आम्ही एकमेकांशी असंच सहकार्य करणार, प्रेम करणार. तुम्हाला कळतंय, कळत असतं आपल्याला, वळत नाही, कळतंय. ही आपली तुंबडी भरण्यासाठी मला नावं घेता आली असती ना आता ह्या मंडळींची, मला बरं वाटलं असतं. तुम्हाला खरं सांगतो, असं आईच्या भाषेमध्ये मी माझ्या कसं करता? काय तुमच्या तुंबड्या भरण्याचे कोण काय तुम्ही निवडून येण्यासाठी कुठली अर्वाच्य भाषा, कुठलं काय पद्धतीनं बोलता? यशवंतराव चव्हाण गेले, लाखभर सुद्धा पैसे त्यांच्या अकाउंटवर, हजारामध्ये सुद्धा पैसे नव्हते. कलाम साहेब गेले, काही नाही, 2 सूट होते. आपल्या समोर एवढी आदर्शता, फक्त नेमकं एकच आहे, आम्ही कुठल्या आदर्श समोर ठेवायचं. जाणीवपूर्वक तुमच्या माझ्यामध्ये आमचा केवढा काय छान वारकरी पंथ, तिथं तुम्ही संतांच्या जाती आता मांडायला लागलात. हा संत कुठल्या जातीचा आणि तो संत कुठल्या जातीचा. वारकरी पंथाने सगळ्यांना एकत्र सामावून घेतलेलं आपल्यामध्ये. तिथं सुद्धा का आता तुम्हाला सत्ता हवी आहे? गाजवणार कोणावर? आमच्यावर ना. पूर्ण काही अक्कल गहाण ठेवलेली नाही आहे आम्ही सुद्धा. विकास आणि माशेलकर यांच्या बाजूला बसण्याचा सन्मान. विकास माझा थोरला भाऊ आहे, प्रकाश मधला आणि मी धाकटा. बाबांनी आमच्यावर, ताईंनी आमच्यावर सारखं तेवढंच प्रेम केलं. केवढा मोठा त्याग आहे या मंडळींचा. मी सिनेमातला म्हणून माझ्याबरोबर फोटो काढत होते. अरे म्हटलं तुम्हाला माहिती नाही कोण मंडळी आहेत, मी त्यांच्या पायाजवळ सुद्धा माझी बसण्याची लायकी नाही आहे, इतकी मोठी मंडळी आहेत. आम्हाला चेहरा आहे, सिनेमातला असतो. तरुण मुलांना, लहान मुलांना विचारलं कुठला सिनेमा पाहिला रे माझा? Welcome. अरे मी प्रहार केला की तोही पहा. वेगवेगळ्या फॅकल्टीमधून जात असताना वेगवेगळ्या, म्हणून तुला नेहमी सांगतो उदय की सतत त्याचा काय जो काय परिणाम होणार असेल ते काय तुला किंमत द्यावी लागेल, तू करतोसच आहेस, पण खोटं नाही, हे आहे, हे असंच आहे. नाकारणार असाल हरकत नाही, 4 वेळ निवडून दिलं, 5वा तुम्ही ठरवा. मी काही तुझ्या <clears throat> निवडणूक प्रचाराला नाही आलेलो किंवा मी इथे तुला मत द्यायला आलो नाही आहे, ह्याच मंडळीने तुला निवडून दिलेलं आहे आणि ती पावती तुझ्या कामाचीच असणार आणि ते तेवढंच राहणार आहे.
आम्हाला तू बोलवतोस, आम्हाला वॉटर कन्झर्वेशनचं काम, आमचं खडकवासला धरण आहे 1.7 TMC आहे, 9.7 TMCचं काम केलेलं आहे नाम फाउंडेशनने. ते काही नामनी नाही केलं, तुमच्यासारखी मंडळी होती बरोबर म्हणून केलं. सगळ्यांनी तुम्ही प्रोत्साहन दिलं, आपण एकत्र मिळून. आणि कोणासाठी केलं? यांच्यासाठी. त्याच्या बदल्यामध्ये कुठलाही सन्मान, उपाधी, पुरस्कार नको आहे, काही गरज नाही. तुम्ही छान प्रेमानं भेटता, मिठी मारता, पाठीवर हात ठेवता, याच्या पलीकडे काय लागतं? देवळात मी जात नाही जाणीवपूर्वक, मानत नाही अशातला भाग नाही. माणसाचा जन्म दिलाय, खूप झालं की वारंवार तिथं जाऊन त्याला कुठं त्रास द्यायचा, आठाणे टाकायचे, लाख रुपये दे म्हणायचं नाही, कशाला पाहिजे, काही गरज नाही. माणूस म्हणून जो जन्माला घातलाय तो माणूस हा जन्म पूर्ण सार्थकी लावेन असं म्हणायचं, जगायचं, एक दिवस मरून जायचं. कोण अमरपट्टा घेऊन आलाय? काही राजकारणी मंडळी आमची अशी आहेत की त्यांना असं वाटतं की ते मरणारच नाही आहेत, इतका संचय चाललेला आहे. मृत्यू नावाची गोष्ट आहे बाबा, तुम्ही साठवलेलं कुठे जाणार आहे सरते शेवटी? एवढंच लागतं, तेवढंच पुरेसं आहे. नेहमी मी म्हणतो की ओंजळीभर आपल्याला पुरतं, सांडण्या अगोदर देऊन टाका, नाही तर मातीत जाणार आहे. 74 झालो, अजून 2 कोण 4 आले तरी सुद्धा घेऊ शकतो ठणकन असं मस्त, असं ठणठणीत ही खरी आपली प्रॉपर्टी ना रे, कशाला लागतात पैसे? गणेश थोरात सारखा मुलगा जो मला मिळाला, इतकं छान नाम फाउंडेशन सांभाळतोय, अजून आहेत त्याच्याबरोबर. अजून काय लागतं? तुम्ही जे कुठलं तरी रोपटं लावलंय त्याला अतिशय जाणीवपूर्वक खत पाणी घालणारी मुलं आहेत आजूबाजूला. छान कामं चाललेली आहेत. महाराष्ट्रापुरतं मर्यादित होतं, आता भारतभर चाललेलं आहे. आजचा MOU जो आहे इथं आपला UP government आहे, छत्तीसगड आहे का तामिळनाडू आहे, कर्नाटका आहे, सगळ्याच राज्यांशी. त्याच्या बदल्यात काय पाहिजे? आनंद पाहिजे. माझ्यामुळे तुझ्या चेहऱ्यावर आनंद असेल तर मला आनंद आहे. इतकं साधं आहे माणूस जन्माचं सार्थक आहे त्याच्यामध्ये, इतकं सोप्पं. मी सांगताना नेहमीच सांगतो, माझ्या बहिणीनं मुसलमान मुलाशी लग्न केलं, तर सगळे माझे बाकीचे भाऊ होते, म्हणले नाही आता हिच्याशी संबंध नाही. मी म्हटलं शशी कुठं गेली, आपल्याला अब्बास मिळाला. दोघंही डॉक्टर आहेत, शिकलेले आहेत, त्यांना एकमेक पटले, त्यांनी केलं लग्न.
मला नाही कधी त्याचा त्रास झाला. वारली ती, अजून अब्बास भेटतो मला, दोन्ही मुलं अमेरिकेला आहेत. मला हे नाकारून चालणार नाही. मला तुझ्या बाजूला, तुझी आणि माझी भिंत ही कॉमन असणार. पलीकडे तू राहणार आहेस, इकडं मी राहणार आहे. ratnagiri त्यासाठी आदर्श आहे. कधीही एकही कुठलीही अशी कलुषित बातमी नाही. आणि हे ratnagiriत आलोय म्हणून बोलत नाही, माझा आजोळ आहे म्हणून बोलत नाही, खरंच आहे, कधीही कलुषित बातमी नाही. त्याला कारण तुम्ही आहात. तो सारासार विचार तुमच्या डोक्यात तुम्ही ठेवलेला आहे. तुम्ही तुमची माती सरकू दिली नाही नाठाळ लोकांनी केलेल्या वक्तव्याने. बोलावं, छान बोलावं, की सुंदर बोलावं. इतकं चांगलं संत वाङ्मय आहे आपल्याकडे. गाथा नव्या नव्यानं वाचा तुम्ही, नव्यानं कळते. दासबोध नव्यानं वाचा, नव्यानं कळतो. ज्ञानेश्वरी माझ्या आकलनाच्या पलीकडे आहे. खरं तर हे आधीचेही दोन्ही ग्रंथ आपण नुसतं रटून नाही बोलायचं, त्यातला अर्थ काय आहे गर्भित तो समजून घेतल्यानंतर. म्हणून मला आमचा हा होता शफी इनामदार, म्हणायला मुसलमान. अरे नाना कसला मुसलमान रे, अजून आमच्या सातबाऱ्यावर लांब ते आडनाव आहे. पण मग गुलामे मुस्तफामध्ये काम करत असताना त्याच्यामध्ये नमाज पडायची असेल तर मग त्यातले उच्चार कसं काय, कसं बसायचं काय, हे सगळं असं बसून शिकवत असायचा. मी एखादी भूमिका करतो तर मला त्या भूमिकेचा सखोल अभ्यास करायचा असेल तर त्या धर्माच्या मुळाशी नको का जायला? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, अर्रहमानिर्रहीम, मालिक यौमिद्दीन, इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन, इहदिनस सिरातल मुस्तकीम, सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम, गैरिल मगदूबि अलैहिम वलद्दालीन, आमीन. हे त्यांनी मला एका श्वासामध्ये बोलायला शिकवलं. तसंच ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यम हे सरते शेवटी तुम्ही काय आहे, तुमचे आरोह आहोर काय, आतमध्ये तुमच्या काय चलबिचल होते, काय शांतपणा मिळतो, एवढंच आहे ते. इतका छान मुलगा मिळालेला आहे आमच्या ratnagiriला, इतकं छान काम करतोयस, आम्ही तुला वारंवार निवडून देऊ. ज्या दिवशी चुकशील त्या दिवशी मी या स्टेजवर येईन, या स्टेजवरनं मी तुला बोलेन की हे तुझं उदय चुकतंय, हे नाही, पण ती तू संधी देणार नाहीस याची मला खात्री आहे.
नाही, तू असा बसून तू फार विचारी दिसतोयस असं समजू नको. तू हात काढ तिकडनं, तर विचार करणं नाही जमणार, तू काम करणं तुला जमतं. छोट्या भावंडांसारखी आहे ती सगळी मंडळी, त्यांच्यासाठी जेवढं काही करता येईल तेवढं तुम्ही करा, ते तुमच्यासाठी करतील. मला इथे वारंवार यायला आवडेल. मला आत्ता या क्षणाला घेतलेला वसा आमचा जो आहे तो पाणी फाउंडेशनच्या आपल्या जलसंवर्धनाचा नाम फाउंडेशनच्या पाणी फाउंडेशननी सुद्धा छान काम केलं होतं बरं का. नंतर ते त्यांनी वेगळी फॅकल्टी घेतलेली आहे. तर आपण ह्या जलसंवर्धनाचं काम अतिशय छान करत राहूया. आमचे कलेक्टर लवकर पळाले <clears throat> तर पुन्हा येईन. मी आता बोलत राहिलो की मी खूप वेळ बोलतो बरं का. हो, मला काय त्याला काही लागतच नाही. आणि शब्द असे का ते सोपं काय आहे की आपल्याकडे समोर सगळ्यांनी इतकं लिहून ठेवलेलं आहे, जरा जरी वाचलं त्यातलं काहीतरी दोन शब्द तिथले, तुम्हाला वाटतं की नाना काय कसं कसं बोलतं, काही नाही, हे सगळं चोरलेलं असतं, इकडचं तिकडचं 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 मग बोलून टाकतो. आणि दुसरी गोष्ट, खरं बोलायला काही तुम्हाला काही दडवायचं काही नाही आहे, त्यामुळे सगळं आरामात असतं. तुम्ही फार तर काय म्हणाल, आवडला नाही आवडला, ह्या दोन गोष्टी. पण निदान मी काय जो आहे, उगाच मी आपलं सशाचं कातड पांघरून कोल्हा फिरतोय तसं नको. आपण जे काय आहोत ते तुम्हाला कळायला पाहिजे. रोकडा व्यवहार काय, बरोबर की नाही? पुन्हा एकदा, ही खरंच पावनभूमी आहे. त्या पावित्र्याला कधीही तुम्ही धक्का लावणार नाही याची खात्री आहे. त्यामुळे इथे मी वारंवार येत राहीन. धन्यवाद सर, तुम्ही सगळेजण इथे आलात त्याबद्दल मी अतिशय तुमच्या व्यस्त याच्यामधून धन्यवाद. धन्यवाद सर.